नमस्कार, आपण पाहताय kokanshahi चॅनल, कोकणच्या समृद्धीचं. मी चिन्मय गोगळे. kokanshahiच्या सकाळच्या बातम्यांमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मंत्री दीपक केसरकर यांना व्हॅनिटी व्हॅन तैनात करण्यात आली आहे. त्या व्हॅनमधून गावोगावी फिरून प्रचार करणार आहेत. एकीकडे जनता रखरखत्या उन्हाचे चटके सोसत असताना दीपक केसरकर मात्र व्हॅनिटी व्हॅनमधून फिरून श्रीमंतीचं प्रदर्शन करतायत, अशी टीका उबाठा शिवसेना तालुका प्रमुख रुपेश राऊळ यांनी केली आहे. ग्रामीण भागात प्रचारासाठी गेल्यानंतर तिथे हॉटेलची सोय नसल्यानं फक्त जेवणासाठी व झोपण्यासाठी व्हॅनिटी व्हॅन आणली आहे. त्यात श्रीमंती दाखवण्याचा कोणताही हेतू नाही, असं प्रत्युत्तर दीपक केसरकर यांनी रुपेश राऊळ यांना दिलंय. निर्भय बनो चळवळीच्या नावाखाली राष्ट्रविरोधी भाषणं करणाऱ्यांविरोधात कारवाई करा, अशी मागणी मनसे जिल्हाध्यक्ष धीरज परब यांनी केली आहे. या सभेत विशिष्ट नेत्यांविषयी मतप्रवाह दूषित व्हावा या उद्देशानं भाषणं केली जात आहेत, त्यामुळे या प्रकाराची चौकशी करण्यात यावी, असं त्यांनी म्हटलंय. ज्यांनी लाथाडलं त्या नारायण राणेंचे पाय धरण्याची वेळ दीपक केसरकरांवर आली आहे, अशी टीका विनायक राऊत यांनी केली आहे. तर नारायण राणे आणि आमच्यात केवळ वैचारिक मतभेद होते, असं दीपक केसरकर यांनी पलटवार केला आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मनसे अध्यक्ष राज ठाकरे महायुतीचे उमेदवार नारायण राणे यांच्या प्रचारासाठी रत्नागिरी sindhudurgaत येणार असल्याची माहिती मिळत आहे. यावर बोलताना राज ठाकरे म्हणजे एक लवंगी फटाके असून कोकणात त्यांच्यामुळे काही फरक पडणार नाही, असं विनायक राऊत यांनी म्हटलंय. तर राज ठाकरे लवंगी फटाके की ॲटम बॉम्ब हे 4 जूनला कळेल, असं प्रत्युत्तर मनसेचे संदीप देशपांडे यांनी दिलंय. पालकमंत्री रवींद्र चव्हाण व शिवसेना नेते किरण सामंत यांच्या उपस्थितीत शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांची बैठक संपन्न झाली. यावेळी महायुतीचे उमेदवार नारायण राणे यांच्या विजयासाठी एकजुटीनं कामाला लागा, असे आदेश किरण सामंत यांनी दिले. तर शिवसैनिकांनी आपली नाराजी कायम असल्याचं सांगितलं. त्यामुळे 23 एप्रिल रोजी पालकमंत्र्यांच्या उपस्थितीत पुन्हा बैठक होणार असल्याचं समजतंय. आणि याबरोबरच kokanshahiच्या सकाळच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय. पण तुम्ही मात्र ताज्या अपडेट्स जाणून घेण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल आता सबस्क्राईब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.